पाहुण्यांच्याकडे वरचेवर जात होतो. येडे मशीनला माझे पाहुणे होते, माझे मेहुणे होते. ते लग्न जरा लहानपणी आई वारलेली तिचे, वडील राजकीय क्षेत्रात वावरणारे, काँग्रेस कमिटीमध्ये जाऊन बसणारे सांगलीला, त्यामुळे त्यांचं लक्ष मुलांच्यावर कमी होतं. माझे साडू होते, ते मराठी शाळेत शिक्षक होते. मी गेलो की पाण्याची घागर आणून देणार त्यांना घरी मेवणीला आमच्या. ती आग्रह करायची राहावा म्हणून, मी म्हणायचा जातो म्हणून. 8 दिवसांना सायकलनं मी जाणार तिथं आणि येणार. त्या ठिकाणी माझे एक पाहुणे दुसरे होते, जुने पाहुणे, आईवडिलाचे जुन्या नाते, येड्याचं जुनं नातं आमचं त्या ठिकाणी. त्यांना एकदा विचारलं, मी गेलो त्यांना भेटायचा. हे बघ दादा, तर घराकडे ये, तू आलायच नव्हता, बरं झालं, पण आता मला येऊन भेटून जा. आता भेटलो की म्हणा जातो ये. हां हां, घरी ये. घरी गेलो की पोहे करायचे, खायला दिले पोहे आणि गोष्ट सांगितली त्याने. बघा, एक म्हणजे पाहुणा होता, ते प्रत्येक बाजारला त्या घरला जायचा, पाहुण्याच्या घरला जायचा आणि गेला की जेवायला वाडा म्हणायचा. जवळ बाजार मोठा, गाव मोठं. ते आला की म्हणले ते जावरच आहे, ही प्रत्येक बाजारला येते आणि जेवाय मागते, काय करायचं गं? ती म्हणजे गप असा, मी करते गंमत, काय करायची. ती आला की आपण भांडायचा, आपण दोघींनी भांडायचा, तू चपली काढ, मी चपली काढते. आणि ते आला आणि मग ते आल्यावरती त्याने दोघींनी चपली काढून भांडणं काढायला सुरुवात केली. तू असं का वागली, तसं वागली, मला शिव्या दिल्या, असे तसे का म्हणले, ते आमच्या बायकापाशी माझे काय ताडी केलीस, म्हणून ती भांडणं त्याची लागली दोघींची. आणि ती सोडवायला गेल्यावर दोघींनी पाय ताणून मारला त्याला.
हां.
ती भांडणं सोडवायला गेला तो, त्याला दोघींनी पाय ताणून मारला, का पुन्हा येशील का म्हणून. त्याला बोलून दाखवलं नाही, पण त्याने ते ओळखलं आणि पुन्हा याचा बंद झाला. आणि मला त्यांनी एक गोष्ट सांगून दाखवली, कसं असतं म्हणजे तुम्ही वरचेवर येत आहे, येऊ नका म्हणून कसं सांगायचं. या गोष्टीनं मला त्यांनी जागा केलं. ही गोष्ट ऐका, तुम्हाला सांगतोय मग.
मग पाहुणा किती दिवसाचा? पाहुणा किती दिवसाचा?
तीन दिवसाचा पाहुणा.
हां. एक दिवस पाहुणा, दुसऱ्या दिवस पै, तिसऱ्या दिवस अक्कल गाय.
पै, तिसऱ्या दिवशी अक्कल गाई. 3 दिवस राहायचं नाही, दुसऱ्या दिवशी आपल्या वाटायला लागायचं. हणमसागर म्हणून पाहुणे होते येड्याला, 80 एकर जमीन त्या माणसाला, आम्हाला यायचं 200 एकर जमीन पलूसला.
हं.
आणि त्यांनी एकमेकाचे पाहुणे पे ऋणानुबंधाचे झाले होते, जुने नाते होते. मग त्यांच्याकडे जायचं मी अगोदर. हे हणमसागर आणि ते कुलकर्णी, 80 एकर जमीन, 1 एकर लिंबाची बाग नुसती लिंबू विकायचे, 1 एकर बाग त्यांची घराजवळ राखण व्हायची, घराजवळ आड आहे, त्याचं पाणी त्याला सोडलेलं, गाव सगळं पाणी न्यायचं आडाचं.
एवढं मच्छिंद्र मला त्यांनी ह्याला मच्छिंद्रनाथाला वर गडावरती नेऊन दाखवलं, कशी परिस्थिती काय आहे, काय काय चालतं इथं, काय काय नाही. पूर्वी या ठिकाणी गडावरती भजन कीर्तन वगैरे कसं चालायचं, कोण काय म्हणायचं वगैरे सगळी माहिती मला दाखवली माझ्या मेवण्यानं. डबा घेतला बरोबर, जेवण घेतलं, थांबलो आम्ही तिथं, जेवलो. तिथल्या महाराजांची गाठ पडली.
किती सालचं सांगताय हे?
हां, अगदी बरोबर. हे महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा. या गोष्टी खरं म्हणजे विसरून जायच्या काळाच्या ओघात, बदलत्या काळात. पण मी ते स्मरणीय ठेवल्यात की मला त्या मायेनं आधाराने त्यांनी मला नेलं चालत, डोंगर चढवला, दाखवले, माहिती दिली, त्याबद्दल त्या लोकांचा खरोखर मी आभारी आहे. मला त्याबद्दल आनंद आहे. मला माहिती नव्हतं काय गडावर काय का नाव पडलं म्हणून.
किती साली गेलता तुम्ही?
ते सांगतो की 1971 साली, 1971 साली मी गेलो. त्या लोकांनी माझ्यावर त्यांची जमीन सोडली, माझी दाढी होती, कोळकाल्याने जमीन सोडवली त्यांची. काय त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, त्यांचे पाटील होते, पाटलांच्या ओळख झाले माझे. त्यांच्या विहिरीत मी पोहायला जायचा. त्या विहिरीमध्ये पोहायला 100 वेडे काढले. त्या विहिरीचं पाणी 3 फूट उतरलं तरी पोहतोयच मी.
होय.
असं होय, 3 फूट पाणी उतरले इंजननं मोटर चालू करून तरी मी पोहतोयच मी.
हां.
ते परत आले घराला जाऊन जेवण करून, अजून आंघोळ करताय? म्हटलं होय, मला पोहायची सवय आहे, व्यायाम करायची सवय आहे.
त्यामुळे तुमचं शरीर चांगलं आहे पोहल्यामुळं.
हां होय, खरोखर 100-100 वेडे काढत होतं. 100 वेडे काढले कधी पायरी शिवले नाही मी. किती मोठी असू दे वेल, बारकी असू दे. मी एकदा औंधाला गेलतो शाळेच्या मुलांच्या बरोबर.
हां.
वडिलांनी सोडलं नाही. परवा औंधाला नेले, यात्रेला नेले, दाखवले फिरून सगळं म्युझियम दाखवले, जायचं नाही पण शाळा जाते. मुलं निघाले, मुलांच्यावर तुमच्यावर आलो तुम्ही, मुलांच्यावर जातो मी, नाही जायचं. आम्हाला माझे वडील गाठ पडले. म्हटलं काय करायचं, सायकलनं जाऊया मॅडम. पलूस ते औंध सायकलनं गेले आम्ही दोघं जण. अमरचे वडील गेला, बाबराव आहे नामदार आणि मी, माझा क्लासमेट तो, आम्ही दोघं मिळून गेलो.
हम्म. हम्म.
आम्ही जाऊन तिथं राहिलो पाहुण्याच्या घरी त्यांच्या. जाऊन मुलं आली 1 वाजता, आम्ही गेलो 12 वाजता सायकलनं. एवढ्या जलद गेलो. जवळजवळ हे 65 मैलाचं अंतर आहे सर.
बरोबर.
हां, पलूस ते औंध 65 मैलाचं अंतर आहे. आम्ही सायकल तोडलं सर अंतर आहे त्यावेळेला. एकदा काय झालं, येताना परत येताना घसारला आली आणि 2 पाडल्याशिवाय सायकल माझी फास्ट पडून निघून गेली. आणि मागं थांबलो मी, पत्ता नाही, आलाच नाही हो. अरे म्हटलं कुठं थांबला, काय झालं, असं कसं काय झालं? मी वाट बघत बसलो सर, आला नाही. शेवटी आला ग्रस्त, त्यानं सांगितलं सायकल पंक्चर झाली, कुठं दुकान नाही येतं, पंक्चर काढायची सोय नाही, मी काय साहित्य बरोबर आणलेलं नाही. एक दुकानदार भेटला, ते म्हटलं जेवण झाल्यावर पंक्चर काढीन.
म्हणून थांबलो तिथं, म्हणून मला वेळ लागला. अब किती वेळ रस्त्याला बसायचं म्हटलं, उलटा मी पण चालत्या लावलो म्हटलं सायकल मारून, काय झाले बघून या म्हणून. आणि तू सायकल दुकानात शिरलाय, मला काय माहिती आहे, मी रस्त्याला बघतोय गोळी भेटते का म्हणून. पुन्हा भेटल्यावर ते ते नेलं पाहुण्याच्या घरी जाऊया म्हणून जेवण खाण केलं, मुक्काम केला. ही सगळी पोरं परत आली, आम्ही दुसऱ्या दिवशी परत आलो परत
हां. दादा, दाढी का राखली होती?
घरी. अगदी बरोबर. आमच्या सगळ्यांच्या जमिनीवरती कर्ज,
बर.
तेव्हा त्या माणसाला दहशत बसावी आमच्या घराबद्दल, आमच्या जमिनीबद्दल त्यानं कारवाई काही करू नये अशा उद्देशाने दाढी होती माझी. नाही असं नाही.
किती वर्ष?
12 वर्ष दाढी होते, 1.25 फूट दाढी होती, 1.25 फूट लांबी दाढी होते.
हां. माणसं घाबरत होते?
खरंच घाबरतो. चप्पल होता 5 किलो चप्पल पायात व्यायाम घालायला. पाहुण्याच्या घरी गेलं, ही मुलगी होती ती मामाची मुलगी द्यायची ठरली ती मला, ती चपला पोतीन लोटायची, उचलायचं नाही. म्हणून उचल हे काय झालं, कोणी उचलायचं म्हणजे चप्पल 5 किलोचं. हे चप्पल कुठं आहे माहिती आहे म्हणले, चप्पल दुकानावर म्हणले चप्पल आहे. आणि नाही म्हणले माझ्या पायाचं मापा एवढं मोठं, मी काय करणार. गंमत असते सर.
खरं आहे.
मामाची मुलगी चालत मामाचं द्यायची परोसला परोसला द्यायची. किती बरं वाटलं सर, समाधान वाटलं, मन मोकळं झालं.